निलेश लेवेला सुपारी देऊन जुन्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी कट रचल्याप्रकरणी अटक. दोन पिस्तूल, दोन धारदार शस्त्रांसह सहा जणांना सातारा पोलिसांनी केली अटक. साताऱ्यात विधानसभा निवडणुकीच्या मतदानावेळी निलेश वसंत लेवे व पप्पू लेवे या दोघांची भांडणे झाली होती. त्यावेळी निलेश लेवे यांचे वडील वसंत लेवे अण्णा यांना धीरज ढाणे व त्यांच्या मित्रांनी मारले होते. याचा राग मनात धरून निलेश वसंत लेवे यांनी आरोपी अनुज अनुज चिंतामणी पाटील यास धीरज ढाणे याचा गेम करण्यासाठी वीस लाख रुपयांची सुपारी दिली होती. त्याकरता निलेश लेवे यांनी अनुज पाटील यास दोन लाख रुपये ॲडव्हान्स दिलेला होता. अशी माहिती सातारा पोलिसांना मिळताच सातारा पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम एकसष्ट दोन सह भारतीय हत्यार अधिनियम दोन हजार एकोणीसचे कलम सात सत्तावीस अन्वये कलम वाढ करून आरोपी निलेश वसंत लेवे राहणार चिमणपुठा चिमणपुरा पेठ सातारा वि तसेच विशाल राजेंद्र सावंत राहणार टिटवेवाडी तालुका ता टिटवेवाडी तालुका जिल्हा सातारा यांना गुन्ह्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. याबाबत अनुज चिंतामणी पाटील वयवर्ष एकवीस राहणार दोनशे सदुसष्ट गुरुवार पेठ सातारा तसेच दीप भास्कर मालुसरे वयवर्ष एकोणीस राहणार एकशे चौसष्ट गुरुवार पेठ शिर्के शाळेजवळ सातारा तसेच आनंद शेखर या यायव उर्फ जर्मनी वयवर्ष पंचवीस राहणार हनुमाननगर इचलकरंजी कोल्हापूर तसेच अक्षय अशोक क कडुंगळे वयवर्ष पंचवीस राहणार जवाहरनगर इचलकरंजी कोल्हापूर तसेच क्षितिज विजय खंडाईत राहणार गुरुवारपेठ सातारा यांना सातारा पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी दोन देशी बनावटीचे पिस्तूल, जिवंत काडतुसे, चार रिकाम्या पुंगळ्या, दोन मोटारसायकल व दोन लोखंडी सुरे, मोबाईल हँडसेट असा एकूण चार लाख एक्केचाळीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. यावेळी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सातारा शहरातील सोन्याचे दुकान फोडून सोने चोरी करणार करणार होते असे सांगितले. परंतु पोलीस तपासात धीरज ढाणे आणि पप्पू लेवे यांचा जुन्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी सुपारी दिल्याचे उघड झाल्याने सातारा पोलिसांनी माजी नगरसेवक वसंतांना लेवे यांचा चिरंजीव निलेश लेवे सह सहा जणांना अटक झाल्याने साताऱ्यात खळबळ माजली आहे. मात्र धीरज ढाणे व पप्पू लेवे यांचे सातारा पोलिसांच्या सतर्कतेमुळे प्राण वाचले असल्याची माह असल्याची साताऱ्यात खमंग चर्चा सुरू आहे. या प्रकरणी सातारा पोलीस काय म्हणाले ते पाहूयात सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून.
आज एक महत्त्वाच्या डिटेक्शनसाठी या ठिकाणी आपण सगळे त्या बाबतीत माहिती द्यायला आपण सगळे गोळा झालो आहे. याच्यामध्ये काल रोजी सातारा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखा देवकर साहेब आणि त्यांची टीम यांना एक माहिती भेटलेली होती की सातारामध्ये दोन लोक बाहेरून आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी येऊन एका स्पेसिफिक एका व्यक्तीला मारण्यासाठी त्यांनी सुपारी घेतलेली आहे. त्या अनुषंगाने ती माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली होती. त्याच्यामध्ये काही गोष्टी कन्फर्म होत नव्हत्या.
याच्यामध्ये आपण शोध घेत होतो ह्या लोकांचा. सुरुवातीला आपल्याला शोध घेतल्यानंतर काही लोकांच्या ठाव ठिकाणच्या बाबतीत माहिती मिळाली. त्या ठिकाणी आपण सर्च करत असताना आपल्याला काही लोक त्या एरियामध्ये वेपनसह सापडले. त्यांच्यासोबत दोन वेपन्स आपल्याला भेटले. त्यांच्याकडे चार रिकामे पुंगड्या, त्याचबरोबर पाच जिवंत काडतूस असं त्यांच्याकडे साहित्य प्राप्त झाला. सुरुवातीला हे लोक काही सांगत नव्हते. हे दोन पॅरलल वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मी याच्यासाठी सांगतोय कारण नंतर हे सगळ्या गोष्टी जुळतात. सुरुवातीला हे दरोडा घालण्याच्या उद्देशाने हे लोक फिरत होते अशी माहिती त्यांच्या इंट्रोगेशनमध्ये समजली. समजल्यानंतर यांच्यावर गुन्हे दाखल केले. पण इंट्रोगेशनमध्ये आम्हाला लक्षात आला की जे आम्हाला अगोदर माहिती मिळालेली होती, काही लोक सातारामध्ये आलेले होते एका स्पेसिफिक व्यक्तीला मारण्यासाठी, ती माहिती आणि ही माहिती ही जुळती आहे. त्यामुळे त्या गोष्टी जेव्हा जुळायला लागल्या त्यावेळेस आम्ही इंट्रोगेशनमध्ये अधिक जास्त खोल पद्धतीने आम्ही जायला लागलो आणि खोलमध्ये गेल्यानंतर त्याच्यात लक्षात आला की हे जे टोळी आपल्याला सापडलेली आहे, जे दरोडा करण्याच्या उद्देशाने आपल्याला सापडलेली होती, ती टोळी खरं तर त्या ठिकाणी एका स्पेसिफिक व्यक्तीला मारण्यासाठी आलेली होती. त्याच्यामध्ये अशी पार्श्वभूमी अशी आहे, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या वर्षी दोन लोकांमध्ये भांडणं झाली होती. याच्यामध्ये वसंत लेवे आणि त्यांचे समोरचे व्यक्ती, ते पण लेवेच आहे, पप्पू लेवे, यांच्या दोघांमध्ये भांडणं झाली होती. त्या ठिकाणी सोडवायला एक धीरज ढाणे नावाचा एक व्यक्ती त्या ठिकाणी आला होता. त्या सोडवताना त्याच्याकडनं कदाचित या व्यक्तीला, वसंत लेवेला त्याला मारहाण झाली असेल किंवा लागलं असेल. याच्यामध्ये ह्या व्यक्तीने त्याचे वडिलाला मारला असा राग त्याचा जो मुलगा आहे निलेश लेवे त्याच्या मनात होता. त्यांनी ह्या गोष्टीचा राग मनात धरून त्यांनी हे जे लोक आहे यांचं नाव सांगतो, ह्या लोकांना ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी आणलं. त्याच्यामध्ये अनुज चिंतामणी पाटील हा साताराचा राहणार आहे, दीप भास्कर मालुसरे हा साताराचा राहणार आहे, आनंद शेखर जाधव हा इचलकरंजी कोल्हापूरचा राहणार आहे. त्याचबरोबर अंकुश करेक्शन अक्षय अशोक हुंडुगडे हा जो आहे इचलकरंजी कोल्हापूरचा राहणार आहे. क्षितिज विजय खंडाई हा गुरुवारपेठ साताराचा राहणार आहे. त्याचबरोबर विशाल सावंत हा जो आरोपी आहे हा साताराचा राहणार आहे. असे जे बाकीचे सगळे लोक आहेत, सहा जण आहे आणि एक अजून याच्यामध्ये आहे, सात जण आहे, यांना सगळ्यांना एकत्रित आणलं, यांना पैसे दिले आणि यांना याच्यामध्ये संबंधित व्यक्तीचा वर फायरिंग करून त्याला मारण्यासाठी पैसे दिले होते. याच्यामध्ये सुरुवातीला वीस लाख रुपये देण्याची त्यांनी त्याला कबुली दिली होती. सुरुवातीला ॲडव्हान्स म्हणून त्यांनी दोन लाख रुपये त्याला दिलेले होते आणि वेपनसाठी हे सगळे पैसे दिलेले होते. याच्यामध्ये आतापर्यंत तपासमध्ये सुरुवातीला जे आरोपी सगळे अटक झालेले आहे त्याच्यामध्ये सात आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे. याच्यामध्ये जो मुख्य सूत्रधार आहे तो देखील आमच्या ताब्यात आहे. एक आरोपी मात्र याच्यामध्ये अजून फरार आहे, त्याला आम्ही शोधतोय आणि तो लवकरात लवकर आमच्या ताब्यात येईल. याच्यामध्ये या सगळ्या लोकांवर सुरुवातीला दरोडा घालण्याचे कलमाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि नंतर तपासमध्ये यांनी जो कट रचलेला आहे त्या बाबतीत आता कलम याच्यामध्ये आम्ही ॲड केलेले आहे. त्याचबरोबर आर्म्स ॲक्टचे गुन्हे याच्यामध्ये ॲड केलेले आहे. सध्या आपल्याकडे त्या आरोपींची दोन दुचाकी, दोन पिस्टल, पाच जिवंत काडतूस, चार रिकाम्या पुंगड्या, त्याचबरोबर धारदार हत्यारे असे एकूण चार लाख एक्केचाळीस हजार दोनशे रुपयाचा किमतीचा मुद्देमाल जो आहे त्यांच्याकडनं हस्तगत झालेला आहे. ह्या लोकांनी कदाचित त्या वेपनचा वापर टेस्टिंगसाठी देखील केला असेल, त्याचा स्पॉट देखील आम्ही आता निश्चित करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या ठिकाणीवरून एखाद्या आपल्याला काही अजून काही एव्हिडन्स प्राप्त होऊ शकेल का या बाबतीत देखील आम्ही प्रयत्न करतोय. अशा प्रकारे दोन वेगवेगळे जे गोष्टी आहेत ते एकत्रित येऊन एक चांगलं डिटेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. याच्यामध्ये सातारा शहरचे मस्के साहेब यांची टीमने देखील खूप चांगलं याच्यामध्ये काम केलेलं आहे. त्याचबरोबर additional S P doctor Kadukar madam यांनी देखील या गुन्ह्यामध्ये सुरुवातीपासून चांगला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यामुळे हा गुन्हा आता डिटेक्ट झालेला आहे. आज या आरोपींना आम्ही माननीय कोर्टाच्या समोर हजर करून यांचा रिमांड आम्ही घेतोय आणि जास्तीत जास्त रिमांड घेऊन या आरोपींच्या सगळे इतर साथीदार किंवा अजून काही एव्हिडन्स असेल तर त्या सगळ्या गोष्टी एकत्रित आणून कोर्टाच्या समोर एक भक्कम चार्जशीट मांडण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. वीस फरवरी रोजी एक महत्त्वाचं डिटेक्शन सातारामध्ये झालेलं आहे. त्याच्यामध्ये सा सातारा गुन्हे शाखा, स्थानिक गुन्हे शाखा, त्याचबरोबर सातारा पोलीस स्टेशन यांचे सर्व अधिकारी, देवकर साहेब, मस्के साहेब, त्यांच्यासोबत सर्व टीम, त्याचबरोबर additional S P doctor Vaishali Kadukar madam यांनी सगळ्यांनी खूप चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली. याच्यामध्ये सुरुवातीला आपल्या काही लोकांवर संशय होता की ते दरोडा करण्याच्या हेतूने सातारामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. या लोकांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे दोन वेपन, त्यांच्याकडे पाच पुंगळ्या आणि चार जिवंत राऊंड असे त्यांच्याकडे सापडलेला होता. सुरुवातीला त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला की ते दरोड्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत, परंतु त्यांच्याकडनं जेव्हा आपण इंट्रोगेशन करायला लागलो तर आपल्याकडे जी माहिती होती सातारामध्ये की कोणीतरी प्रवेश केलेला आहे एका व्यक्तीला, स्पेसिफिक व्यक्तीला मारण्याच्या उद्देशाने, ती त्याच्यामध्ये खरी ठरली आणि ह्या लोकांनी कट रचला होता. याच्यामध्ये वीस नोव्हेंबर रोजी काही लोकांमध्ये शाहूपुरीच्या अंडर भांडणं चालू होती, त्याच्यामध्ये गुन्हा देखील दाखल आहे. त्याचे वडिलाला याच्यामध्ये लागलेला होता. हा राग मनात धरून वसंत लेवे नावाचे आरोपीने अ, नसन करेक्शन निलेश लेवे नावाच्या आरोपीने याच्यामध्ये अ, ह्या एका ह्या जे आरोपी आहे सगळे यांना एकत्रित आणून अ, जो व्यक्ती आहे धीरज ढुणे अ, धीरज अ, ढाणे याला मारण्यासाठी त्यांना प्रवृत्त केला होता आणि सगळी सगळा हा कट रचला होता. हे सगळे आरोपी आता आपल्या ताब्यात आहे. एकूण सात आरोपी आपल्या ताब्यात आहे. एक आरोपी मात्र फरार आहे, त्याला लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे. आज माननीय कोर्टाच्या समोर यांना आम्ही हजर करून यांची पी सी देणार आहे.
अ, त्या सुपारी देण्यात आलेली काय काय माहिती त्याच्यात किती रुपये दिले देण्यात आले?
सुरुवातीला वीस लाख रुपयाच्या यांच्या बाबतीत यांच्यामध्ये अ, ठरला होता. त्याच्यामध्ये दोन लाख रुपये त्याने अ, जागेवर दिले होते असं प्रथम दर्शनी दिसत आहे. परंतु याच्यात बरेच गोष्टी आहे जे अ, अजून तपासमध्ये समोर येणं बाकी आहे. ते आम्ही आता प्रयत्न करतोय की अ, पुढच्या जे रिमांड आहे त्या रिमांडमध्ये सगळ्या गोष्टी आम्ही समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
टोटल किती आरोपी आहेत ह्याच्यामध्ये?
आता एकच आरोपी याच्यामध्ये फरार आहे जो आता प्रथमदर्शनी दिसतोय, परंतु अजून आरोपीची संख्या वाढू शकते, अजून याच्यामध्ये आरोपी असू शकतात.
हां.
हे सगळ्यांचा शोध घेऊन एक नोन आरोपी आहे आणि इतर जर काही अननोन आरोपी असतील तर सगळ्यांना ताब्यात घेऊन आम्ही गुन्ह्यामध्ये त्यांचा समावेश करणार आहे.
ओके.
चालेल, धन्यवाद.